So hello guys, welcome back to my channel. आणि आजच्या आमच्या ब्लॉगमध्ये आहे व्ही आय पी. सो उद्या आहे, आजच्या ब्लॉगचा कंटेंट असा आहे की उद्या आहे गायत्री म्हणजे नानूचा बड्डे आणि आम्ही तिचा बड्डे सेलिब्रेट करण्यासाठी जाणार आहोत माथेरानला. किती वर्ष झालं अक्षय आपण नाही गेलोय? किती वर्षांनी आपण जातोय?
नऊ वर्षानंतर.
काहीही क- कधीची नऊ वर्ष?
नाही, सहा सहा वर्षानंतर.
सहा वर्षांनी आम्ही चाललोय माथेरानला. लिफ्टची ऑलवेज नाटकं. सो सहा वर्षांनी आम्ही जातोय माथेरानला. इथे तिथे फिरू नको ना, एका जागेवर आली वाटतं.
इथे तिकडे फिरू नको.
म्हणजे तिथे शब्द नाही बरोबर फुटत आहेत.
नाही, ते दाखवायची गरज नाही.
तुला दाखवू, बॅगेचं झीप ओपन आहे
कोणची?
इकडची, थोडीशीच ओपन आहे. सो हां, आम्ही चाललो आहोत माथेरानला. मी, हा नानू आणि नानूचा नवरा.
नऊ.
पहिला जातो खाली. आम्हाला निघायचं होतं. किती वाजता निघायचं होतं?
साडेसातला.
सात सातला निघायचं होतं. मग नंतरला हा रात्री खूप लेट घरी गेला. मग नंतरला आम्ही डिसाईड केलं की सातला नको निघूया, आपण निघूया निघूया आठपर्यंत निघूया. पण आठचे आता वाजलेले आहेत नऊ. आणि ही आहे आमची आजची सवारी. करू का नानूला फोन आता? हां, आम्ही नऊला, हां नऊला आपण निघालो ना अक्षय?
नऊ वीसला.
नाही, नऊला निघालो आम्ही. नऊला निघालो आणि आम्ही दहा सव्वा दहाला इथे पोचलोय बरोबर. आणि आम्हाला वाटलेलं ह्या लोकांचं झालं असेल, ह्या लोकांचा टाइमपास चालू आहे. This is Chaddi gang, this is maxi gang. खायला बनवते.
आतून तर आहे.
किती वेळ लागेल ग? किती वेळ?
पाच मिनिट.
आणि तू आवरणार कधी मग?
नाही रे.
आता हे तुम्हाला खायला देतात, मी आवडतो.
ही माझी लहान बहीण, पण लहान वाटत नाही. हा तर लहान कधीच वाटत नव्हता, तो माझ्याशी लहान नाही आहे.
त्याला मी लॅशेस लावले मुखवट्याला.
कोणाला?
अरे पावळ्या माझं बड्डे.
मुखवट्याला ला लॅशेस लावलेत. वाव, दिसतायत का?
आम्हाला ना बाराचं आमचं तिथे हे होतं, चेक इन होतं. बाराला आम्हाला म्हणजे पोचायचं होतं. आणि ह्या लोकांमुळे ह्या
इथे नको, पुढे काढ गौरी.
ह्या लोकांमुळे ना ह्या लोकांमुळे लेट झालाय. लेट ह्या लोकांमुळे लेट झालाय. लाज पण नाही वाटत, दोघं हसतायत बघा. फायनली आम्ही आलेलो आहोत. I love Matheran. ही बघ कशी चालली स्ट्रगल. अय्या अय्या, सॉरी, मी नाही दाखवू शकत. पडलं वाटतं ग ते वरून.
माकडी माकडी
अय्या, त्याला साईड पण नाही ठेवत आहे कसं ना. ही बघ, हीच आहे वाटतं अक्षय त्याची मम्मी.
खालून जागा यायला तिला पुढे भेटून खालून नाही, तिथूनच खालून जागा.
ए नाही, तिच्या हातूनच पडलंय ते. हा मागती बाबा ते बोलले ना अंकल की माकडीन वरून, मग ती माकडीनच होती, माकड नव्हता.
पण ही माकड आहे.
तुला लगेच काय आला मागणी. वा वा.
खरंच ती माकडीन होती. ही पण माकडीनच आहे.
तिला उपरच येणार.
ह्याचं ह्याचं नाव तेजपाल, ह्याचं नाव पंडू.
पांडू.
पांडू. घोडेच घोडे.
ब्लॅक टायगर पण होता.
हा हा बघ दिल, ह्याचं नाव बघ दिल, ह्याचं नाव बघ काय दिलखुश आहे.
त्यांची हाईट बघ केवढी त्यांची हाईट पण अशीच होती.
अरे बाबा लांब भीती वाटते बाबा मला.
थोडीशी छोटी होती मला.
हा बघ टार्झन बाबू.
असाच होता मी बसलेली तो.
ती खेचर.
नाही, अशी एवढीच हाईट होती ग. मला वाटतं आता घोडेच होते, फक्त त्यांची केस जाड होते.
ह्या घोड्याचं मला नाव आठ आवडलं, जय मल्हार. छान ना?
आज चंपाषष्ठी असं पण
हो, आज चंपाषष्ठी आहे.
आणि बरोबर जय म्हणलं
आता आम्ही जाणार आहोत टॉय ट्रेनने. ला इथून ह्या ह्याच्यावर प्लॅटफॉर्मवर. जेव्हा आम्ही फर्स्ट टाइम आलेलो तेव्हा आपण चढून गेलेलो ना नानू, आणि हे माझं सेकंड टाइम आहे ते.
हा.
तर आता आम्ही जाणार आहोत टॉय ट्रेनने.
मला असं वाट वाटतं ते एंडला आहे ते ब्राईट लँड.
काय नाही रे बाबा, स्टार्टिंगला जा इकडे.
नाही रे, विचार ना तरी एकदा कोणाला तरी.
बघू आता. हा ठीक आहे.
हे मला असं वाटतंय खाली येते.
मला तर तिकडे पार्टी आहे, मला पण तेच
ते
खाली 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 माथेरानच्या खाली.
वाटतंय. खाली कुठे आलं आता? खरंच ग, मार खायचे का असे?
थोडा थोड्या वेळाने तू पण घालणार गौरी त्याला, घाबरू नकोस.
मार खायचे काम धंदे आहेत त्याचे.
मिळालं.
हा पाठी आहे.
अरे मला एवढ्या वर्षाने येऊन मला आठवतंय काय ह्यांची पाठी बघ.
सांगते मी, आम्ही दोघी पण बोलतोय. आपण मला आठवत आपण एंड पर्यंत चालत गेलेलो.
एवढ्या वर्षाने मला येऊन आठवतंय ना ह्यांची बुद्धी. शी बाबा.
नाही, कॉन्फिडन्स तो सेम अजयचं लक्ष ना, असा कॉन्फिडन्स दाखवायचा समोरचा कन्फ्युज झाला पाहिजे.
राम राम जय.
असाच करतो मध्येच तो.
काय करायचं तुम्ही तुमच्या दोघां दोघी बहिणीकडे पण कॉन्फिडन्स एवढा झाला.
त्याला त्याला लग्नाचं आठवतं तुझ्या.
हा डायरेक्ट असंच मध्येच चालू होतो.
काय मी बोलत होती? आणि अक्षय तू काय मला बोलतो, मला रस्ते लक्षात जातावर राहत नाही असं तसे.
झालं आता वय झालं, तुझ्यापेक्षा माझं वय जास्त झालं.
मग
ते मोबाईलच्या पाठी पाणी जमा झालं ते काढ पडलं.
काढ मी आवडतं मला असा वॉटरप्रूफ ठेवायला फोन.
अजय फोटो सिलेक्शन झालं.
आता आम्ही आल्याला आम्हाला पहिला मिळालं लिची ड्रिंक. लिची ड्रिंक आम्हाला पहिला वाटलं लिंबू पाणी आहे, पण ते लिची ड्रिंक आहे. चला आता आम्ही पहिला रूम बघून येऊया.
रूम बघा, ठेव ना काय तिकडे.
राहून द्या बाबा. ए इथे होतं का? त्या साईडला होतं ना आपलं.
आपण इथे होतो.
हे बघ बाबा, राईट साईड. हो, आम्ही लास्ट टाइम आलो तेव्हा आम्ही इथे होतो. नाही, इथे नव्हतं अक्षय, इथे होतो आपण लास्ट टाइम.
तिथे होतं.
हां, इथेच मला माकडाचा बरोबर सीन झालेला. आणि आता मी इथे राहणार
रूम नाही आवडलं सर्व नाही.
असं असं बोलू शकतो.
अजयच्या नादाला नको लागू.
तुम्ही होतात पहिले स्वतः
साईडवर जरा.
नाही तिचं ते जबरदस्त होतं.
हा तिकडचे फ्रंटच्या नाही का? कुठले फ्रंटच्या तीन रूम आहेत का? ते सर कलर कलरचे काम चालू आहे. आणि ते मोठे रूम अजून कोणत्या आहेत का?
मग अजून कोणतं हेच आहे का?
कुठले असतील ते दाखव.
सो ती आम्हाला रूम एवढी म्हणजे ठीक आहे वाटली, पण आता आम्ही अजून दुसरे रूम्स बघतो है ना थोडं.
थोडं हे फॅमिलीसाठी आहे. नाही छान आहे, पण आम्हाला अजून इथे आम्ही एक्सपेक्ट जास्त करतो ह्या लोकांकडून, because जेव्हा आम्ही लास्ट टाइम आलो तेव्हा खूप चांगला एक्सपिरियन्स होता आणि खूप छान एकदम वुडन इंटिरियर काइंड ऑफ होते.
हां हां आणि आणि हां आणि जेवण तर एवढं एक नंबर होतं ना.
सो आम्ही तसंच
क्या बोलला वाटतं वंशी मामा, रूम देखने जा रहे थे क्या?
हे बघ, हे छान आहेत हे बघ.
हम्म.
आपण
हे थोडं छान वाटतंय.
आता इकडनंच उडी मारू.
ए वाव. आणि ह्यांनी बघ ना, प्रॉपर असं नेट लावलंय.
हम्म. इकडे माकडाचं टेन्शन आहे नाही.
नाही माकडांचं टेन्शन बाबू.
एक एकदा माकडं दुनियाभरची होती.
ए wow,
हे इथे
हा
I am liking it. हां, लास्ट टाइम माझा काऊन हे होतं.
हा, हे ही आम- आमची ही फिक्स, आमची ही फिक्स,
बॉईज, तुम्ही एका रूममध्ये राहा.
अजय बोलतो आणि आम्ही चांगले आहेत का नाही, हे छान आहे.
आपण नानू एका रूममध्ये राहूया, त्या दोघांना एका रूममध्ये राहून. ओ my gosh, bathroom पण एवढं मस्त आहे ना साईड.
आमची रूम फिक्स.
ए थांब बाबा, माझी भीती वाटते.
हा, सामान आणायला सामान आणायला लागेल ना.
आता ती वाली बघूया. थांब एक मिनिट, वेट. हां, हीच वाली फिक्स करून टाका. थांब. टणन टणन टन टणन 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 टन.
ये आपका बेडरूम, ये है तुम्ही
रिश्तों के
पहिले तुझं दाखव.
बंद नको करू हा. नाही नाही सी दूर. हा बघ, एसी आतमध्ये.
You don't need to buy any brushes.
yes. हां, मग चालेल, चला, हेच करा.
Thank God. हीच फायनल, हीच final. This two this two rooms are final for us.
तेव्हा आपल्याला cake कापायला असतो.
आणि इथून स्लाइड्स पण आहेत. आणि लास्ट टाइम आम्ही आलेलो तेव्हा ह्या स्लाइड्सवरून ना माकडं चाललेली.
तेव्हा कुणालचा बर्थडे होता ना, कोणाचा होता, डेकोरेशन केलेलं मला आठवतं.
मला पण वाटतं कोणाचा तरी बर्थडे होता आणि तेव्हा मला वाटतं बलून्स लावायला ऑल- हे तेव्हाच तेव्हाच आपल्याला कळलं की ते बलून्स आपण स्टिक नाही करू शकत.
कुणालचा होता. हा,
थांब, अक्षयला कळेल.
की आपण बलून स्टिक करायला काय नाही आणलं.
नाही नाही, आप तेव्हा बलून स्टिक करायला अलाव नव्हतं, त्यांनी आपल्याला सांगितलं रेड. अक्षय, तेव्हा कोणाचा बर्थडे होता?
जुईचा,
मला वाटतं कुणालचा होता माझ्या मेमरी प्रमाणे.
जुईचा होता.
मला
Yes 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 right right.
Kunal होता ना. हा,
पावसात नव्हतं आलेलो पण तेव्हा आपण.
पावसाचा झालेला.
चणन चणन चन चणन चन.
काकांना पण घ्या आपल्या ब्लॉगमध्ये.
कारण जुईची ओव्हर ऍक्टिंग होती वाटतं.
काका, सबस्क्राईब करा. हा ब- दाखव इथून अजयला फेक.
ये नहाने के लिए पाणी.
जाएंगे हा पूल में.
हे पुढं हे एक
कपडे नाही आणलेत बाबा,
मी पण नाही आणले, मी पण नाही आणले,
मी नाही आणलेत. आपण ठीक आहे, परचेस करू, आपण परचेस करू.
नाही आणले.
हे मग कशाला येतं?
मस्त पॉइंट.
थांबा तुम्ही, आम्ही चालू करू.
हा मग ये चल.
बॅगा पण एवढ्या आणणार आहे तुम्ही?
बॅग कुठं आणणार एवढा?
नाही सर.
थोडी लांब.
हे मला आवडतं. हां, मी आम्ही लास्ट टाइम जेव्हा आम्ही जेव्हा फर्स्ट टाइम आलेलो ना, तेव्हा आम्ही विजू मावशीला सांगितलं, तिला फिरायला खूप आवडतं, तर तिला आम्ही विजू मावशीला सांगितलेलं की तू इथे ब्राईटलँडला जा म्हणून. ती मला बोललेली आणि माहिती आहे, आम्ही गोव्याला जाणार आहे, आम्हाला इथे जायचं, असं जायचं, तसं करूया.
हा, इथे असं बुक करूया आपण एकदा.
सो आता समज विजू मावशी जर हा ब्लॉग बघत असेल ना, तर खरंच आहे, आता तर खूप छान केलंय.
हा, हे हे वाला रेकमेंड.
हां, हे वाला आपण फॅमिली आलो तर आपण हे वाला इथे असं हे करू, एन्जॉय करायला, म्हणजे फॅमिली म्हणजे सगळेच आपण आलो तर.
एन्जॉय करू शकतो. तिथे झोपाळा वगैरे
आणि आता फूडचं फक्त आता मला बघायचं की फूडची टेस्ट सेम आहे का. सो फूड पण टेस्ट सेम असेल ना तर आपण मग नेक्स्ट टाइम खरंच सगळे येऊया इथं, है ना? तुला फूडची एक्सपेक्टेशन कशा आहे त्यांच्याकडून?
खूप आहे.
इथे ना मग माकडांनी घेरलंय. मानव त्या रूममध्ये अडकले, मी ह्या रूममध्ये आणि अक्षय तिथे बाहेर अडकले. <laughs>
गर्दी वाढली ना माझा.
आणि सगळ्या माकडांनी असं घेरलंय. तिथे खाली पण आहे.
नानू नको देऊ, नको देऊ, नानू नको देऊ, नको देऊ, नको देऊ, नको देऊ, नको देऊ. बंद कर, बंद कर, बंद कर, रूम बंद कर, रूम बंद कर पूर्ण.
ए अक्ष, अरे ह्यांना काय, हा ह्यांना काहीतरी पळवायला असणार ना.
गौरी आज जा.
आता ना रूममध्ये चेक इन केलं आणि then ना
गौरीचा श्वास लागतोय.
सांभाळायची होत नाही ना.
आता आम्ही चाललोय खायला. पण ते खायला जायला पण तिथे जे मार्केट आहे ना त्याला चालायला किती वेळ लागेल पोचायला पोचायला लागेल रे?
पंधरा मिनिटं
पाच मिनिटं, पाच मिनिटं, पाच मिनिटं लागतील, पाच मिनिटं.
पंधरा मिनिट. हा,
क्रिशच ना.
चार झालेले.
माकडासारख्या उड्या मारून जा ना.
कुछ भी बेबी.
तिने हिंदीमधून ती ती मराठीमधून हिंदीवर तिने फटाक करून स्विच केलं. तिला वाटलं तिला कळलं नाही. पण ती बोली ही भुक्कड आहे, ही भुक्कड आहे.
ही बुक्कड आहे.
मग ती बोलली काय, आप तो भुक्कड आहे.
ऐसा मत बात करो.
Lion king.
Guys, गौर से देखिए इस आदमी को, you will say something something. ह्याची तर मला चालच समजत नाही कधी कधी.
खरंच चालतो ना, खरंच तुझ्यासारखंच चालतो.
बघ ना, बघ,
सेम गौरी टब्बरागतच चालतो.
आम्ही दोघं जर बाजू बाजून चाललो ना तर बघ ना कसे वाटतो.
Sexy chow,
बघ आम्ही दोघं सेमच वाटतो. बघ ना पॅन्टीचा कलर पण बघ.
पॅन्टी
पॅन्ट पॅन्टी पॅन्टीज नाही, सॉरी, हे ना फक्त फक्त केसांचं हे असेल.
sexy chow.
तो चाल बघ कुठे दाखवतोय.
खालून काय काढतोय? बस जास्त नको.
Green momos.
Mix veg
Gauri, आम्ही सारे खवय टेस्ट
green nice.
ते पण खूप छान आहे.
सांगा कसे आहेत काय.
खूप गरम आहे ते, मला मी एवढं नाही खाऊ शकत.
छान आहे.
टेस्टी कसं एवढं गरम गरम मला जमणार नाही.
तुला बरोबर
मला ना कुठेतरी माझ्यापासून गरम खायची सवय नाही.
हा बरं अक्षय.
तोंडात बाहेर काढणार.
कशी आहे बे?
चांगली आहे.
छान आहे. आवडली तुला?
मला काय भूक लागल्याशी मतलब असतं खाण्याशी, खायला पण. आम्ही एका टीममधले आहे, फक्त पोटात गेल्याशी मतलब आहे.
ठीक आहे.
टेस्ट मॅटर करते पण एवढी पण नाही. एक पॉईंट हा तुला पॉईंट. आता ना आम्ही केक आणायला जातोय, पण इथे एवढा अंधार आहे ना. आम्ही त्या हॉटेलवाल्यांना बोललेलो, आहे पुढे लाईट, एवढंच आपण फेजमध्ये नव्हतो इथे. हां, ते इथेच बोलले कुठेतरी साप आहे. अजय सांग.
त्याला सगळी भंकस वाटते.
खूप छान बोलली असते म्हणजे, पण मी शब्दाचा गिळते.
अरे मला पागल आहे का रे, कफ झालाय मला, मी त्याला
हम्म हम्म.
त्याला काय तुझ्या आवाजाला कोणतरी बोलायला समजेल.
काय बोलत होती मी? जाऊन मी विसरली ह्याच्या नादात. इथे खूप अन हां, त्या लोकां कोणतरी कोणतरी आले, म्हणजे मुली आता एक हे आलेले, दोन कपल गेले, फॅमिली होती म्हणजे.
तू कधी झाले विसरलीस पार्टनर विसर विसरून जाशील.
ते बोलले की इथे फक्त टॉर्च लावून जा, पुढे अंधेर आहे आणि तिकडे साप दिसेल.
और जंगली भालू भी आ रही है.
कोण जंगली भालू?
जंगली भालू भी है आगे, ये जंगल में हम घने जंगल में आए हैं.
तू हिंदीमध्ये का बोलतोय मधूनच? जाऊन दे.
खूप भारी वाटतंय पण.
भारी वाटतंय.
अक्षय ब तू पण बस, ही वाली चेअर मस्त आहे.
तू बस ना, गप्पा बसलीस ना.
काय भारी वाटतंय.
हे गौरी काय भंगडा करते का ना, हलतेस का?
Two, three. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Gayatri. Happy birthday to you.
वरती धर, वरती धर, वरती धर, थोडासा वरती धर, थोडा वरती धर.
हे गायत्री मागे.
हा बस.
हा हा.
साईडला जाय.
वाईटला गेला.
ठीक आहे चल.
हा मार. आई ग.
वा वा.
चला. अरे खिशात टाक अक्षय फोन.
मिळू तर दे.
गौरी तर फुल सून झाली आहे.
जरी फिरतंय ते.
गौरी फुल सून झाली एकदम, सुन्नी लाल.
भीतीच वाटते मला, शूज घालायला पाहिजे होते.
अरे पागल, तुला हे लावलंय ते शूज नाही घालणार आहे ना? एक नंबर.
हा मला अक्षय आणि अजय. ए भाई, तू एवढा का हलतोय?
अरे चप्पल घालून कोण येत?
हो.
लांब लांब पाय टाक.
अरे ते होणार भाऊ, पाऊच पाय उचल तू, ठेव पुढे पाय. हा गुड, चल आता.
हा का टास्क आहे?
सिंगल रोप आहे, सिंगल रोप आहे ती.
हा ये.
हा
क्रॉस यायचंय, क्रॉस या क्रॉस.
हा डायरेक्ट एका तारेवरून चालायचंय.
गौरी फसफस, गौरी फसफस.
तरी छोटा आम्ही
हे जा तिला हे कर.
ह्याची हाईट पोचते खाली. मी तर अशी उभी होते.
बॅलन्स करायचं.
ते मला ते ए नानू,
झालं.
गौरी इकडे बघ. <laughs>
नानू, आपल्याकडे ते येतात ना. हात सोड, हात सोड.
हा!
ए चोर, ए चोर, तिकडून ये आता तिकडे. लोक आली. आम्ही एकदा आमचं चेक चेकआउट होतं, पण आम्ही आता तीन पावणे तीन झाले तर तेव्हा चेकआउट केले. आणि जसं मी आता मी माझा एक्सपिरियन्स शेअर करेन ना. लास्ट टाईम आम्ही जेव्हा आलेलो ना, मी मी आता आधी सांग आधी पण बोलले की ह्याच्यामध्ये खूप मस्त म्हणजे त्या खूप छान जेवण होत होतं. पण काल आम्ही आलो, आम्हाला ते लिचीचं म्हणजे welcome drink दिलं, ते पण चांगलं होतं. सो रात्रीचं जेवणाचं आम्ही बोलले, आम्हाला वाटलेलं की नाही छान असेल असं तसं. रात्रीचं जेवण <laughs> बाजीराव आहे तो, ती मस्तानी असेल.
बाजीराव मस्तानी गेली.
हां
राव.
बाजीराव आहे तो, दोन ओ आहे बरं, बाजीरावच बोलली मी.
व नाही ओ आहे बाजीराव.
आणि आता आम्ही निघालो तर आता आम्ही मला सकाळचं हे बघून मला तसं इच्छा नव्हती जेवायची. सो आता हे लोकं जेवले ना, तर हे लोकं बोलले की छान होतं जेवण, म्हणून मी मग टेस्ट केलं. खरंच जेवण आताचं छान होतं. तो जे बोलला ते असेल की तुम्ही हां तुम्ही स्टेसाठी नक्कीच येऊ शकता. इथे इथे आम्ही काल ना इथे आम्ही हां काल आम्ही संध्याकाळी, कारण त्यांच्याकडे जेवायला नव्हतं ना, म्हणजे आम्ही किती वाजता तीन वाजता आम्ही चेक इन केलं तर तेव्हा त्यांच्याकडे म्हणजे हे नव्हतं आणि आम्ही काही खाऊन नव्हतं आले. मग आम्ही इथे आम्ही खाल्लं, इथे मी नाही खाल्लं, ह्या लोकांनी खाल्लं, अजय आणि अक्षयने सुरमई थाळी खाल्ली. सुरमई थाळी. आणि तुम्ही नेक्स्ट टाइम इथे आला तर इथे व्हिजिट करा, हे छान होतं जेवण. आणि पुढे जाऊन आम्ही एक शालिमार आहे, त्या साईडला एक हॉटेल आहे, तिथे एक खाल्लं. शालिमार मी हॉटेल पुढे जाऊन दाखवते. तर शालिमार हॉटेलमध्ये पण जेवण छान होतं, एक नंबर होतं. सो तुम्ही तुम्हाला यायचं असेल तुम्ही स्टेसाठी घ्या. The bike Bright Land res restaurant resort असं काहीतरी आहे. तर तुम्ही स्टेसाठी या. फूडसाठी तुम्ही हे करू नका, कारण आमचं पण असं झालं सर, रात्रीचं जेवण खराब होतं, आत्ताचं चांगलं होतं. सो मे बी कुकमध्ये हे असेल तर नेक्स्ट टाईम आपण एवढं आपण चार चार पाच पाच सहा सहा हजार रुपये पे करतो, जेवण खराब असेल तर पूर्ण आपल्या ट्रिपची हे असतं आणि जेवण पूर्ण ट्रिपमध्ये आपण जेवणाचं जास्त एन्जॉय करतो बाकी सगळ्यापेक्षा. तुम्हाला जेवण खायचं असेल किंवा काहीही खायचं असेल बाहेर खायचं. अच्छा, इथे पण आम्ही एक खाल्लेलं, इथे पण एक नंबर मोमोज खाल्लेले, हॅलोपिनो पॉपर्स खाल्लेले आणि अजून काहीतरी होतं, अजून काहीतरी आम्ही कॉर्न नगेट्स, सॉरी हां कॉर्न नगेट्स खाल्लेले, ते छान होते. तुम्ही नेक्स्ट टाईम इथे आले इथे हे खा. तिकडे जायचं असेल तुम्ही स्टेला जाऊ शकता, पण मी जेवणाचं नाही हे करू शकत, मी स मी करू नाही शकत, मी करतच नाही. तुम्ही जेवणासाठी नका तिथे इथे फक्त स्टे तुम्ही हे करा, छान आहे स्टे. ओके बाय. आता आम्ही झाला तुझा आत्मा तृप्त?
पडले बाबा.
आत्मा तृप्त झाला? अशी भंगार लाबुबू घेऊन लोक कसं म्हणतात ना, शी.
त्याला ट्रेन आता कितीची आहे?
ट्रेन कितीला आहे आता? आता तीन वाजले.
चल मग.
चलो बाय.
असेल आता.
तीन वीसची होती काल मी ऐकलेलं.